श्री swamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच या सरत्या वर्षाला निरोप देऊन आपण नवीन वर्षामध्ये प्रवेश करणार आहोत. काही गोष्टी आपण नवीन वर्षामध्ये बदलतो, ज्यामध्ये आपल्या घरातील कॅलेंडर हे प्रामुख्याने सगळ्यात आधी बदललं जातं. मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्यापासून सुरू होत असलं तरी देखील संपूर्ण जग हे इंग्रजी कॅलेंडरनुसार चालतं. त्यामुळे आपल्याला हे कॅलेंडर बदलावंच लागतं. पण हे कॅलेंडर आपण घरामध्ये आणतो त्यावेळेस हे कॅलेंडर घेताना कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत, कॅलेंडर आणल्यानंतर त्यावरती आपल्याला असे कोणते दोन शब्द लिहायचे आहेत, त्याचबरोबर कॅलेंडर लावण्याची योग्य दिशा कोणती आणि त्या दिशेला आपण जर कॅलेंडर लावलं तर त्याचे होणारे लाभ काय आहेत, ज्यामुळे आपलं संपूर्ण वर्ष भरभराटीचं जाईल, ही संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, नवीन वर्षाला सुरुवात झाली की नवीन वर्ष सुरू होताच घरातील कॅलेंडर बदललं जातं. वास्तुशास्त्रामध्ये घरातील प्रत्येक गोष्टीसाठी एक योग्य दिशा सांगितली आहे. वास्तुशास्त्रानुसार जर आपण प्रत्येक गोष्ट योग्य ठिकाणी योग्य दिशेला ठेवली तर आपल्याला त्याचा सकारात्मक परिणाम पाहायला मिळतो. खरं तर वास्तुशास्त्रामध्ये कॅलेंडर लावण्याच्या योग्य पद्धती सांगितल्या आहेत. असं मानलं जातं की कॅलेंडर योग्य दिशेला लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येऊ शकते. तर पहा, आपल्याकडे जुनं वर्ष सरण्याआधीच नवीन वर्षाची तयारी सुरू असते. काय संकल्प आपण घेणार आहोत, नवीन वर्षामध्ये कोणते सणवार असणार आहेत, आपल्या घरातील लग्न समारंभ असतील तर ती प्रत्येक गोष्ट कॅलेंडरला बघून ठरवली जाते. कॅलेंडर हा आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. आता मोबाईलमध्ये सुद्धा कॅलेंडर असतं, पण तुम्हाला माहिती आहे का, कॅलेंडर आपल्या घराच्या भिंतीवर असणं अतिशय शुभ मानलं जातं. छोटंसं का होईना कॅलेंडर हे आपल्या घरात असणं आवश्यक आहे. ज्याप्रमाणे आपल्या घरामध्ये घड्याळ असते, आजकाल मोबाईलमध्ये सुद्धा आपण वेळ बघू शकतो, तरी देखील आपल्या घरामध्ये लावलेली घड्याळ ही आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रदान करते, आपल्याला वेळेचं भान आणून देण्याचं काम करते. त्याच प्रकारे कॅलेंडर देखील आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाची आठवण करून देत असतं. त्यामुळे हे कॅलेंडर आपल्या घरामध्ये असावं. पण नवीन कॅलेंडर घेण्यापूर्वी सर्वप्रथम घरातील जुनं कॅलेंडर हटवणं अत्यावश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार जुने कॅलेंडर भिंतीवर तसंच टांगत ठेवणे चांगली गोष्ट नाही. त्यामुळे आयुष्यामध्ये येणाऱ्या शुभ गोष्टी घडण्याची शक्यता कमी होत जाते. तसंच नवीन वर्षामध्ये नवीन गोष्टी करण्यासाठी ऊर्जा मिळत नाही. यामुळे जुन्या वर्षाचे कॅलेंडर घरामध्ये अजिबात ठेवू नये. त्यामुळे वर्ष बदलते तसे कॅलेंडरही आपल्याला बदलायचे असते. जुनं झालेलं कॅलेंडर नवीन वर्ष सुरू होताच आपल्याला काढून टाकायचं आहे.
बऱ्याचदा असं होतं की जुन्या कॅलेंडरच्या वरतीच नवीन कॅलेंडर लावलं जातं, त्यामुळे देखील आपल्या घरामध्ये त्याचा नकारात्मक प्रभाव पडत असतो. तर ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅलेंडरचे बरेच प्रकार आपण बाजारामध्ये बघतो, ज्यामध्ये कॅलेंडरवरती वेगवेगळी चित्र असतात, ज्यामध्ये हिंस्त्रक प्राण्याची चित्र जसं की वाघाचं चित्र असेल किंवा अन्य हिंस्त्र प्राण्याचं चित्र असेल आणि त्यावरती कॅलेंडरच्या तारखा दिलेल्या असतील, तर असं कॅलेंडर घरात लावणं शुभ मानलं जात नाही. बघा, तुम्ही म्हणाल की प्राणी हे आपल्या आयुष्यामध्ये महत्त्वाचे आहेत, हो अगदी बरोबर आहे. पण जे प्राणी हिंस्त्र आहेत, ज्यांच्यामुळे इतरांचे प्राण जाऊ शकतात, ज्यांच्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येते, तर अशा प्राण्यांचे चित्र आपल्या घरामध्ये आपण सहसा लावत नाही. पण हत्ती असेल किंवा मोर असतील तर हे अतिशय शुभ चिन्ह मानली जातात. हत्तीला तर लक्ष्मीचं एक स्वरूप मानलं जातं, त्याचबरोबर हत्ती हे श्री गणेशांचं देखील प्रतीक आहे. त्याचबरोबर मोर देखील अतिशय शुभ मानला जातो. त्यामुळे अशा प्राण्यांचं चित्र जर कॅलेंडरवरती असेल तर हरकत नाही. आणि या दोघांसोबतच अन्यही काही प्राणी आहेत जे शुभ मानले जातात, त्यांचंही चित्र कॅलेंडरवर असेल तर हरकत नाही. पण जर कॅलेंडरवरती निसर्गाचं चित्र रेखाटलेलं असेल, ज्यामध्ये वाहत्या पाण्याचा झरा असेल, उगवता सूर्य असेल, अनेक झाडी असतील, तर असं चित्र देखील खूप शुभ मानलं जातं. निसर्गाकडून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी मिळतात. निसर्ग आपल्याला चांगल्या गोष्टी, सकारात्मक गोष्टी प्रदान करतो. त्यामुळे निसर्ग असलेलं कॅलेंडर देखील तुम्ही घरामध्ये लावू शकता, ते अतिशय शुभ मानलं जातं. याशिवाय कॅलेंडरचा रंग देखील तितकाच महत्त्वाचा आहे. कॅलेंडर नेहमी शुभ रंगाचं असावं. पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं कॅलेंडर किंवा पांढऱ्या रंगाचं कॅलेंडर देखील तुम्ही घरामध्ये लावू शकता, पण काळ्या रंगाचं कॅलेंडर तुम्ही चुकूनही लावू नका. काळ्या रंगाचे कॅलेंडरही येतात, प्रिंटेड कॅलेंडर असतात, ज्यावरती अनेक चित्र रेखाटलेली असतात, ज्यामध्ये रडणाऱ्या मुलाचं चित्र असेल किंवा एखादी बाई रडत असेल, तर ते अशा चित्रांमुळे देखील घरामध्ये एक नकारात्मक ऊर्जा संचारते. त्यामुळे असं कॅलेंडर देखील तुम्हाला घरामध्ये लावायचं नाही आणि शुभ रंगाचंच कॅलेंडर तुम्हाला घरामध्ये आणायचं आहे. जास्त करून आपल्याकडे पांढऱ्या रंगाचंच कॅलेंडर पाहायला मिळतं, ज्यामध्ये काही मोजके रंग जे आहेत ते भरलेले असतात. पांढरा रंग हा शांततेचं प्रतीक आहे, त्यामुळे असं कॅलेंडर आपल्या घरामध्ये लावणं शुभ मानलं जातं. असं कॅलेंडर बऱ्याचदा आपल्याला न्यूजपेपर सोबत सुद्धा मिळतं किंवा आपण बाजारात गेलो तर असेच कॅलेंडर आपल्याला मिळतात. तर जे पूर्वीपासून तुम्ही कॅलेंडर वापरताय ते तुमच्यासाठी लकी आहे, तर ते कॅलेंडर तुम्ही वापरू शकता. कॅलेंडरवरती बऱ्याचदा आपल्या देवी देवतांचं चित्र देखील रेखाटलेलं असतं, ज्यामध्ये कोल्हापूरची अंबाबाई असेल, तुळजाभवानी असेल किंवा इतर देवी देवतांचे चित्र जर कॅलेंडरवरती रेखाटलेले असतील तर ते देखील अतिशय शुभ मानले जातात. काही कॅलेंडरवरती तर महिन्याप्रमाणे त्या त्या देवी देवतांचं प्रतिकात्मक शुभचिन्ह रेखाटलेलं असतं. जसं की जानेवारीमध्ये पौष महिना सुरू होतो, तर पौष महिन्यामध्ये सूर्याचं चित्र रेखाटलेलं असतं. त्यानंतर येणारा जो महिना असतो त्या महिन्यामध्ये त्या त्या देवी देवतांचं चित्र असतं, तर असं कॅलेंडर देखील तुम्ही आणू शकता. किंवा तुमची जी कुलदेवी आहे, कुलदेवता आहेत, त्यांचं चित्र जर त्या कॅलेंडरवरती असेल तर ते देखील अतिशय शुभ आहे. याशिवाय आपण ज्यांना मानतो, जे आपलं श्रद्धास्थान आहे किंवा ते आपले गुरु आहेत, जसं जसं आपल्या swamisamarth महाराजांचं, दत्त महाराजांचं जर चित्र असेल तर ते देखील तुम्ही लावू शकता. असे कॅलेंडर आपल्या जवळच असलेल्या swamisamarth केंद्रामध्ये मिळतात, तिथून तुम्ही ते आणू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता कॅलेंडर आपण आणल्यानंतर ते आपण कधी लावतो, तर जानेवारीमधल्या पहिल्या एक तारखेला आपण कॅलेंडर लावत असतो. जुन्या वर्षाला आपण पूर्णतः निरोप दिलेला असतो. नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी आपण जे कॅलेंडर आणलेलं असतं ते कॅलेंडर भिंतीला लावण्यापूर्वी यावरती आपल्याला दोन महत्त्वाचे शब्द लिहायचे आहेत. आपल्या कॅलेंडरवरती कोणत्याही देवी देवतांचं चित्र रेखाटलेलं असेल तिथे थोडीशी जागा रिकामी असते, त्या जागेवरती आपल्याला हे दोन शब्द लिहायचे आहेत आणि त्यासाठी आपल्याला लाल रंगाची पेन घ्यायची आहे. लाल किंवा हिरव्या रंगाचा पेनचा वापर करायचा किंवा तुम्ही थोडंसं कुंकू ओलं करा आणि माचीसच्या काडीने हे शब्द तुम्ही लिहू शकता. वर्षाच्या सुरुवातीलाच हे दोन शब्द कॅलेंडरवरती लिहिल्याने संपूर्ण वर्ष आपलं भरभराटीचं जाईल, एवढं महत्त्व या दोन शब्दांना आहे. बघा, जे पहिलं पान असतं तिथे थोडीशी रिकामी जागा जर तुम्हाला मिळाली तर छोट्या अक्षरात जरी तुम्ही लिहिलं तरी चालेल. तर ते दोन शब्द कोणते आहेत, तर ते दोन शब्द म्हणजे आपल्या कुलदेवीचा मंत्र. जर तुमची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी असेल तर तुम्हाला तुळजाभवानी प्रसन्न हे दोन शब्द लिहायचे आहेत. त्याचबरोबर तुमची महालक्ष्मी असेल कोल्हापूरची तर तुम्ही महालक्ष्मी प्रसन्न असं लिहायचं आहे. आणि जर तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती नसेल, कुलदैवत माहिती असेल तर पुरुष कुलदेवताचं नाव देखील तुम्ही लिहू शकता. तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती नाही, तुमचं कुलदैवत देखील माहिती नाही, तर अशा वेळेस तुम्हाला नवार्णव मंत्र लिहायचा आहे. नवार्णव मंत्र कोणता आहे? ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच. तुमची कोणतीही कुलदेवी असेल, हा मंत्र तुमच्या कुलदेवीच्या उपासनेसाठी चालतो. त्यामुळे तुम्हाला ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच असं लाल किंवा हिरव्या रंगाच्या पेनने कॅलेंडरवरती जिथे तुम्हाला जागा मिळेल तिथे तुम्हाला हे शब्द लिहायचे आहेत. आता हे कॅलेंडर आपल्याला योग्य ठिकाणीच लावायचं आहे, कारण बऱ्याचदा असं होतं की आपण आपल्या घरामध्ये कॅलेंडर ज्या ठिकाणी रिकामी जागा दिसली तिथे पटकन लावून देतो. पण तुम्ही कधी याचा विचार केलाय की तुम्ही घरी लावलेले कॅलेंडर कोणत्या दिशेला आहे, ते योग्य दिशेला लावले आहे का, वास्तुशास्त्रामध्ये याचे नियम काय आहेत? बघा, छोट्या छोट्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये खूप चमत्कारिकरित्या बदल घडवून आणतात आणि तुम्ही याचा अनुभव नक्कीच घ्याल. कारण चुकीच्या दिशेने जर तुम्ही कॅलेंडर लावलं तर याचे परिणाम तुम्हाला वर्षभर भोगावे लागतात. आता आपलं घर छोटं आहे, एकाच रूमचं आहे, दोन रूमचं आहे, दोन मजली आहे, तरी देखील आपल्या घराला चार दिशा असतात.
या चार दिशांमध्ये कोणत्या अशा दिशेला कॅलेंडर लावायचं नाही आणि कोणत्या अशा शुभ दिशा आहेत ज्या दिशेला तुम्ही कॅलेंडर लावल्याने तुम्हाला त्याचे कोणते लाभ होतात हे बघूयात. तर सगळ्यात पहिली जी दिशा जिथं तुम्हाला चुकूनही कॅलेंडर लावायचं नाही ती दिशा म्हणजे दक्षिण दिशा. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. त्या दिशेला आपल्याला कॅलेंडर लावायचं नाही. आता दक्षिण दिशेला कॅलेंडर का लावायचं नाही? कारण दक्षिणेकडे आपण कॅलेंडर लावल्यानंतर त्या कॅलेंडरचं मुख जरी उत्तरेकडे होत असलं तरी आपण जेव्हा कॅलेंडरमध्ये बघतो त्यावेळेस आपला चेहरा हा दक्षिणेकडे होतो. आणि ज्यावेळेस आपण सणवार असतील, इतर काही शुभ कामं आपल्याला करायची असतील, घरामध्ये एखादं मंगल कार्य असेल त्यावेळेस आपण कॅलेंडरमध्ये तारखा बघत असतो आणि जर आपलं मुख जे आहे ते दक्षिण दिशेकडे झालं तर ते अशुभ मानलं जातं. याचा आपल्या आयुष्यावरती नकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे दक्षिण दिशेला तुम्हाला कॅलेंडर लावायचं नाही. आता कोणत्या अशा दिशेला तुम्ही कॅलेंडर लावू शकता? आता वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर लावण्याची नेमकी योग्य दिशा कोणती? आता दक्षिण दिशा सोडली तर उर्वरित तीन दिशा आपल्याकडे राहतात. आता प्रत्येकाच्याच घरामध्ये त्या दिशेला कॅलेंडर लावण्यासाठी जागा असेल असं नाही, त्यामुळे तुम्ही या तीन पैकी कोणत्याही एका दिशेला लावलं तरी चालेल. तर वास्तुशास्त्रानुसार सगळ्यात पहिली जी दिशा खूप शुभ मानली जाते ती म्हणजे घराची उत्तर पश्चिम किंवा पूर्व दिशेला भिंतीवर कॅलेंडर लावणे खूप शुभ मानले जाते. वास्तूनुसार पूर्व दिशेला कॅलेंडर ठेवल्याने प्रगती वाढते असे मानले जाते. पूर्व दिशेचा स्वामी हा सूर्य आहे आणि सूर्यदेवाची दिशा पूर्व आहे, त्यामुळे या दिशेला कॅलेंडर लावणे खूप शुभ मानले जाते. यामुळे घराची आर्थिक परिस्थिती सुधारण्याची शक्यता असते असे वास्तुशास्त्रात सांगितले आहे. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची दिशा जिथे तुम्ही कॅलेंडर लावू शकता ती दिशा म्हणजे पश्चिम दिशा. घराची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी तसेच घरामध्ये पैसा टिकवण्यासाठी बऱ्याचदा आपण असं बघतो की आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. अशा समस्या तुमच्या घरामध्ये असतील तर तुम्ही घराच्या पश्चिम दिशेला कॅलेंडर लावायचं आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील, ती टिकून राहील. त्यानंतरची तिसरी दिशा, तुम्हाला आयुष्यामध्ये जर नवीन संधी मिळवायची असतील, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये प्रमोशन मिळवण्यासाठी तुम्ही या दिशेला कॅलेंडर लावू शकता. आता सांगितलेल्या दोन्ही दिशा शुभ आहेत, पण जर तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये यश मिळवायचं असेल तर तुम्हाला घराच्या उत्तर दिशेला कॅलेंडर लावायचं आहे. आता तुम्ही म्हणाल उत्तर दिशेला कॅलेंडर लावल्यानंतर कॅलेंडरचं मुख हे दक्षिणेकडे होईल. कॅलेंडरचं मुख दक्षिणेकडे झालं तरी चालतं, पण आपलं मुख जे आहे ते उत्तरेकडे होतं आणि यामुळे आपली उत्तरोत्तर प्रगती होत जाते. बऱ्याचदा असं होतं की आपण खूप प्रयत्न करत असतो, कष्ट घेत असतो, मेहनत घेत असतो, तरी देखील आपल्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, म्हणावी तशी प्रगती होत नाही. तर हे जे काही अडथळे आहेत किंवा हे जे काही दोष आपल्याला आहेत ते दूर होण्यासाठी उत्तर दिशा ही अतिशय शुभ मानली जाते. मुलं जर अभ्यास करत असतील किंवा आपणही कोणतंही महत्त्वाचं काम करत असू तर उत्तरेकडे मुख करून करावं असं म्हणतात, कारण यामुळे आपली उत्तरोत्तर प्रगती होते. त्यामुळे घराच्या उत्तर दिशेला तुम्ही कॅलेंडर लावू शकता. प्रत्येक दिशेचं असं महत्त्व आहे. याशिवाय कॅलेंडर कधीही दरवाजाच्या पुढे किंवा मागे टांगू नये. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. यामुळे घरात तणावाचे वातावरण निर्माण होते. कॅलेंडरमधली तारीख, वार बघताना आपलं तोंड उत्तर, पूर्व किंवा पश्चिम दिशेला झालं पाहिजे. याशिवाय घरात कधीही फाटके कॅलेंडर किंवा मागील वर्षातील कॅलेंडर ठेवू नये आणि त्याचबरोबर कॅलेंडरवरती दुसऱ्या वस्तू लटकून ठेवू नये. असं केल्याने देखील घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. कॅलेंडरचे आपल्या आयुष्यात तसेच आपल्या वास्तूमध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. वास्तूनुसार एक योग्य दिशा निश्चित करण्यात आली आहे. त्यामुळे आपण जर चुकीच्या दिशेला कॅलेंडर लावले तर आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात आणि जर कॅलेंडर योग्य दिशेला असेल तर घरामध्ये सुख शांती टिकून राहते आणि घरामध्ये सुद्धा सकारात्मक ऊर्जा येते. खरं तर आपल्या घरापासून ते व्यापाराच्या ठिकाणांपर्यंत प्रत्येक ठिकाणी वास्तूचं मोठं महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळे घरातील कपाट, घराचा रंग, पूजाघर आणि घरातील कॅलेंडर यासारख्या प्रत्येक गोष्टीमागे वास्तूचे काही नियम आहेत, याचं तुम्हाला पालन करायचं आहे. याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री swamisamarth.